काय म्हणते म्हटलं? बोला. अहो, पेपर बाजूला ठेवून बोला ना. मी कधीपासून तुम्हाला काय विचारते काय नाही, तुम्ही पेपरमध्येच डोकं घालून बसले इकडे. अगं, माझं लक्ष आहे तुझ्याकडं, बोल ना, काय म्हणते? राहू द्या, राहू द्या म्हटलं, जाऊ द्या, काय सांगायचं नाही मला, जाऊ द्या. हां, बोल बाबा बोल, काय म्हणते? काढलं डोकं पेपरात ना, बोल काय सांगायचं होतं? अहो, मी असं म्हणत होते, म्हटलं ते आपले आपले ते 10 लाख रुपये आले म्हटलं, तर ते माझ्या वडिलांना थोडी मदत पाहिजे होती, मग द्या ना करून त्यांचं घर वगैरे ते काय ते सोडून द्या ना तेवढं. हां, ते देऊन देतील, कमाई जशी झाली ना तसे देऊन देतील ना ते पैसे. अगं, मी मागेच बोललो होतो मामान त्यांना. हां, आता मामीन ते घेत नाही काही नाही पैसे. मग मागं तुझ्यासमोर बोललो होतो का नाही, काही मदत लागली असेल तर घेऊन घ्या म्हटलं, आम्ही सोडून देतो. मग आता तेच तयार नाही आहे, त्याला मी काय करणार आहे बरं? तूच सांग आता कसं करायचं. अहो, असं सांगितल्यावर तर ते अजिबात घेणार नाही. मग ते माझ्या डोक्यात अशी आयडिया होती म्हटलं की आपण जर असं केलं तर हं? त्यांना न सांगताच आपण डायरेक्ट गेलो आणि त्यांची ते कागदपत्र वगैरे घेतले आणि मग त्यांना दिले तर. नाही, आयडिया बिडिया चांगली आहे तुझी, पण म्हटलं मग ते काय ते बँकेवाल्यांनी द्यायला तर पाहिजे, आपल्या हातात डॉक्युमेंट द्यायला पाहिजे ना. मग ते काय एवढं सोपं राहतं का? सह्या वगैरे लागतं, सगळ्या गोष्टी लागतात तिथं. जाऊन तर बघू. मग असं बी तुम्ही दुसऱ्याला देणारच होते ना व्याजाने, त्याच्यापेक्षा इकडं देऊन द्यायला लागल्यास. हां, व्याज द्यायला लावेल मी त्यांना, काही नाही, पण मग तेवढंच त्यांचं स्वतःचं घर होऊन जाईल. आज शेवट कसं आहे, हां, भाऊच्या घरात बी राहिलं तरी पण शेवट राहतच ना, प्रत्येकाचा स्वाभिमान राहतो. ठीक आहे, तू म्हणते ना, करू आपण, चल जाऊ उद्या, जाऊ आणि उद्या जाऊ ते बँकेत, काय म्हणता काय नाही बघू. हं? हो हो, जाऊ जाऊ, नक्की ना, पण नक्की ना? हो म्हटलं, नक्की नक्की जाऊ आपण उद्या.
असं अजिबात नाही चालत. स्वतः ठगूबाई असल्याशिवाय हे होणारच नाही म्हटलं, त्यांची सही लागेल. मग आता हे त्याच्यात सगळं प्रोसेस राहते, त्या प्रोसेसनुसार जावं लागतं म्हटलं.
नाही, मी काय म्हणतो, होईल तर करून घ्या ना. आपण काय चुकीचं करतोय का बरं? हां, त्यांचं कर्जच फेडतोय ना, बाकी दुसरं काही नाही. अहो, शेवटी काही नाही, दुसरं काय माहिती आहे का, ते ना ते येणारच नाही असं. हां, मी तेच सांगतो तुम्हाला, ते असं म्हटलं पैसे आमच्याकडनं घेणारच नाही, मदत घेणार नाही ते. हां, मग.
नाही ना, पण हे इलिगल आहे, बेकायदेशीरपणा ठरेला. मग असं नाही चालत. नाही नाही, तुम्ही घेऊन जा, त्यांना घेऊन या. हां, मग काय नाही, मग देतो ना तुम्हाला कागदपत्र देतो म्हटलं घराची.
वा वा, छान छान म्हटलं, चांगला न्याय म्हटलं तुमच्याकडे आता बरं का. मग हां, म्हणजे त्यांनी साईन तेव्हा केली नाही तेव्हा ती त्यांच्या नावावर तुम्ही कर्ज त्यांना देऊन टाकलं. हां, आणि आता आम्ही कर्ज फेडायला येऊ राहिलो तर आता नाही म्हणून राहिले तुम्ही. वा वा, चांगलं आहे बरं का, चांगलं आहे म्हटलं साहेब, ठीक आहे, चांगलं आहे म्हटलं.
अहो ताई, तुम्ही समजून घ्या म्हटलं. अहो कसं आहे, पहिलेच एकदा मी फसून गेलो आहे, मग दुसऱ्यांदा परत अजून काय गोड झाला तर? हां, अहो उलट मी स्वतःहून तयार आहे म्हटलं. मी सुद्धा बोललो होतो ठगू मावशींना, मी म्हटलं मी तुमचं कर्ज फेडतो, पण तुम्ही ते घर ताब्यात घ्या. पण स्वाभिमानी माणूस नाही घेत ना ते. मग ते म्हणते की फेडू म्हणे हळूहळू, असं हा प्रॉब्लेम आहे, दुसरं काही नाही. माझ्या स्वतःची इच्छा आहे, पण नाही करता येत तसं.
हो साहेब, बघा ऐका. हं? अहो, दुसरं काही नाही, आज त्यांचं स्वतःचं घर आहे आणि स्वतःच्या घरात ते राहू शकत नाही, तुम्ही पण विचार करा ना.
हो ना साहेब, काहीतरी करा करा ना, लागल्यास एक्स्ट्रा पैसे घ्या म्हटलं, पण करा ना, काहीतरी करा ना.
बरं, असं म्हणताय. बरं, काहीतरी करतो मी जुगाड. हां, काम करा. मी माझे आहे ना, हां, माणसांना बी पाठवतो तिथं. जा, हे डॉक्युमेंट घेऊन जा, पैसे जमा वगैरे करून घेतो मी. NOC वगैरे एक महिन्यानंतर भेटेल. हं? आणि याला पाठवतो मी तुमच्याबरोबर. काय काय नाही मग का. हां, रामू, ए रामू, इकडे ये रे.
काय साहेब, बोला ना.
हां, म्हटलं यांच्याबरोबर जाय, ते शांताराम पाटील नाही का, हां, त्यांचं घर आहे ना, त्यांचं घराची चावी वगैरे आहे ते कपाटात, तिथनं काढून घे आणि यांना देऊन टाक तिथं. हां, ते घराचा सील वगैरे तोडून टाक आणि NOCचे कागदपत्र तयार करायला घे. हं?
हो, चालेल चालेल, पण ते हवालदार बी लागतील ना म्हटलं सोबत. हां, सील तोडायचं म्हटल्यावर मग ते लागतील ना, हवालदार बी लागतील सोबत.
नाही, मी ते पोलीस स्टेशनला लावतो ना, फोन लावतो मी, कळवतो त्यांना. हं? तू जाय, यांच्याबरोबर जाय.
धन्यवाद धन्यवाद. ते कसं आहे, ते स्वतः शांताराम पाटील ते येणार नाही, त्याच्यामुळेच. आणि तुम्ही तर ओळखतात चांगलं मला, मी त्यांचा जवळ वगैरे. नाही नाही, काही टेन्शन नकले हो. ते काय आहे, साहेब समोर वैक नाही दाखा नाही पडत आम्हाला, साहेबले आवडत नाही तशी. मी वय गेली ना तुमले म्हणून तर मग <laughs> वय केलं नाही राहतं किंवा तुम्ही मला थोडा बाबी डाऊट राहता ना, मी देतो मी तुम्हाला वगैरे चहा. मला माहीत नाही का टोकू मावशी ना आले बा असं मला माहिती होतं. हां, आई गोड्डेल वय केली ना त्यांनी. तरीच मी म्हणतं या काकांना त्यातले मी दकेले तरी या काकांना त्या वयक नाही दिला नाही. हां, <laughs> जाऊ द्या काका, आभारी शे बरं का तुमने. हां, ते काय आहे, अक्का ऐकते नाही म्हणता अशी अशा नाही म्हणता तरी त्याचा घर आई का नाही का. ठीक आहे, काय लागलं लोगलं तर सांगा, एक महिन्याने NOC येईल तुमची, आणि नाही दिली तर मग आम्हाला कळवा म्हटलं. हां, बँकेवाल्यांना बघून घ्या आम्ही. हो, काय हरकत नाही, चालेल साहेब, चालेल. का हो भाऊसाहेब, कधी फेरी मारेल होती म्हटलं इकडे? हां, अचानक येणं करा, काय फोन नाही काय नाही, अचानक वार मारत होतो आम्ही <laughs> तर फोन होऊन आमले. हां, म्हणे भाऊसाहेब त्या येलेत म्हणे. हा, काय नाही, ते घराचे कागदपत्र द्यायला आलो होतो आम्ही.
कागदपत्र? कोणता कोणता कागदपत्र? काय कुठे कुठे गरली का तुम्ही? आटे कुठे दुळाली का?
नाही हो, बेंदुळाला चाल घर नाही करलो होतो आम्ही. हे तुम्हाला घर ना कागदपत्र द्यावा आलेलेत म्हणतो, बँकामध्ये आलो होतो आम्ही. हां, बटा लोन वगैरे बटा पैसा वगैरे बटा फेरी येऊ आणि घर ना कागदपत्र किल्ला वगैरे मोके कर्ज द्या म्हटलं त्याच नाही बँकेवालाच नाही घर.
काय काय सांगी राहतो, मजाक तर नाही राहत गरीबीच नाही हा?
नाही नाही, मजाक कशाला घेऊ, तुम्ही मजाक घेतो उलट आमची. मग हां, तुम्हाला वाटायचे काय मदत करतील काय नाही बुवा असं मग.
नाही नाही, तसं नाही, पण गुड्डे तुला नाही सांगितलं होतं मी. मग ते काय ते अन्न थोडा हप्ता राहतात.
नाही नाही, तिला काय बोलू नका, हे आमचा दोघांचा निर्णय हा. हां, आणि काय थोडे बिडे नव्हते, पूर्ण बाकी होते. हां, मग थोडे बाकी होते म्हणे. काय तुम्ही पण, आणि आम्हाला काय परका समजतं का हो तुम्ही का मामे? हां.
नाही, तसं नाही पाऊस आहे, पण मग चांगला नाही दाखवा असते जवळ जमपाईन पैसा लेवा ना, मग चांगलं वाटत का बरं?
हां, मग काय झालं पैशांचं काय असं असं. मग आता काय पैशांचा व्यवहार आपापल्यातच करावा लागतो. मग हे आपली माणसं अशीच मागं राहून जाता. अन मग आता बाकीच्या समाजात बघत नाही तुम्ही, हं? एकमेकांमध्येच मदत वगैरे करून आणि हे करून ते करून पुढे हे करता माहिती आहे का? काही आर्थिक संकट आलं तर नातेवाईक कशासाठी राहतं मग? याच्यासाठी राहतं ना मग.
नाही नाही, बरोबर बोलणार तुम्ही. पण कशी शे, अण्णा बी ऐके नाही, ते टगू बी ऐके नाही. हां, नाही तर मी तेच सांगितलं होतं त्यासले, आपला आपलाच मस्त थोडंफार म्हटलं करूत, गावमान फाया बी काढूत म्हणतं, लागल्यास देतीन म्हटलं लोके, गण मदत करतात, आपण गण मदत करेल. मग रात पाडले उभा राहत लोकेसना करता, आपला करता कोण उभा राहा नाही का? या म्हणे नका म्हणे, म्हणतं मग राय ना भाऊ असं.
<laughs> तरी बी मग राहू देतात बुवा. हां, जाऊ आता यंदा नाही घेऊ ना कमाई. हो, यंदा कमाई मग तुम्हाला नक्की नक्की कर टाकसू म्हटलं. हो, हां, दिवाळी उद्या. हां, मग मालबिली काय नका. हां, बट व्यवस्थित. हां, बट पैसा द्यायचा काय टेन्शन नाही. जाऊ जाते द्याय ते.
नाही नाही, तुमची परिस्थिती व्यवस्थित झाल्यावरच द्या मला, असं काही काही नाही म्हटलं. हां, अशी बी काय घरात पडून राहिले असते पैसे, मग आम्हाला काय गरज नाही आता आणि आमचं मुलं बी लहान आहे. जेव्हा आम्हाला गरज लागली ना तेव्हा मागून घ्या आम्ही. हां.
तरी बी खरंच ना, <laughs> हाय गोड्डी म्हणजे आगावशी आहे खरंच. हां.
राहू दे टगू, उलट चांगलं वेगी म्हणतं. मग अच्छा घरले कुलूप लाई सण चांगला राहत का, बंगतीन पाया लागतात ना येडी. हां, लक्ष्मी नांदत म्हणतं त्याच्या घरमा. मग बरं वेगी, उलट चांगलं आहे. दिवाळीना पहिले भेटी घर ताबा मा, लक्ष्मीपूजनना टाइमशी लागणार ना येडी. हां, आता बटा वावरना माल बेली ना पहिले त्याच घर माय करीस म्हणतं. हां, आणि पहिले चल दखी जाते काय जायला लागेल आहे काय नाही. मग चला.
हां माय, चला माय, चला खरंच चला.
चला चला, खरंच चला, लवकर चला. दखिलो मी बराच दिन जायला ते घरमा पाय आणि टेलिबिन. चला. मग अक्का हो, खुश आहे का नाही हो बिन? हा.
मग बीन स्वतः स्वतः घरमा यावा नंतर खुशी नाही यावा तर काय बी बीन. <laughs> हां, या ना, या या. हां, झाडू गिडू मारस मी. या, चाल बघ कोमल, चाल तू.
अक्का, राहू दे राहू दे, सकाळी साफसफाई करसूत आपण आणि डायरेक्ट राहावं नका जाते. हां, मी काय म्हणणार नो, डायरेक्ट नका जा म्हणतं.
हां, राहू दे नाव माय. हां, मग काय, आज पाहिजे साफसफाई लायतेस ना. हां, सामान वगैरे टाकेली आहेस.
नाही हो बिन, ऐकत जाय ना, सत्यनारायण पूजना म्हणता ते. मग इथला रोजानं बनवतं घर. हां, आता ताबा भेटणं मोठं संकट पाहिजे दूर होई गे ना. मग सत्यनारायण पूजा ते आटे.
हो माय अक्का, खरं सांगी राहता त्या. मग सत्यनारायण पूजाला पाहिला आपण. हा टगू, इथला रोज काढत नाही, इकडून निघी नाही ना काही. मग सकाळ साफसफाई करल्या वगैरे आम्ही बाजार करीतच. मग साडे सत्यनारायण पूजूत म्हणता. जवळ अंडर बी येलेत, त्याच ना हातात पूजूत.
हा, नाही रे भाऊ अण्णा, हां, तुम्ही काही बी सांगतात. आमना हात नाही म्हटलं, ये वहिनी त्याचा हात ना पूजा.
नाही हो माय, राहू द्या ना, काय होई ना, तुमना हात ना काय ना आमना हात ना काय.
नाही हो माय, तशी थोडी रास बरं.
नाही नाही नाही, मी काय म्हणतो ना ताई, यावेळेस तुम्हाला जात ना पुंजा, खरं सांगाच मी. हां, तुम्हाला जात ना पुंजा, ऐका म्हणाल.
हा, दखूत माय सकाळी गोट सकाळले, चला ते चला.
मंडळी, व्हिडिओ जर आवडला होई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दखा करता आपला khandesh king sam चॅनलले सबस्क्राईब करा. जय खानदेश.